विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कृतीयुक्त व चित्रयुक्त मुळाक्षरांचे वाचन पाहणार आहोत. चित्रातून मुळाक्षरांचे वाचन करताना ही मुळाक्षरे चटकन आपल्या लक्षात राहतील. तर बघूया कृतीयुक्त व चित्रयुक्त मुळाक्षर वाचन.
क कपाचा, ख ख खडूचा, ग ग गणपतीचा, घ घ घराचा, च च चमच्याचा, छ छ छत्रीचा, झ झ जहाजेचा, झ झ झेंड्याचा, ट ट टमॅटोचा, ठ ठ ठशाचा, ड ड डबाचा, ढ ढ ढोल्याचा, न न बाणाचा, त त तलवारीचा, थ थ थम्सअपचा, the the दरवाजाचा, ध ध धनुष्याचा, न न नळाचा, प प पतंगाचा, फ फ फटफटीचा, ब ब बदकाचा, भ भ भज्याचा, म म मगरीचा, य य यायचा, र र रवीचा, ल ल लसणाचा, व व वजनाचा, श श शाळेचा, ष ष षटकोनाचा, स स सशाचा, ह ह हत्तीचा, ळ ळ बाळाचा, क्ष क्ष क्षत्रियाचा, ज्ञ ज्ञ ज्ञानेश्वराचा.
कृतीच्या सहाय्याने मुळाक्षरांचं चित्रांच्या माध्यमातून वाचन.
क ख ग घ च छ झ झ ट ठ ड ढ न त थ द ध न प फ ब म य र ल व श श स ह र छ ञ.